अध्याय अठरावा. श्री गणेशाय नम. जय जय जी सिद्धमुनी तू तारक भवानी सुधारसा मुझे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मनु कांक्षा होतेसे अंतकरणु कथा अमृत ऐकावे ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी कथा अमृत संजीवनी अनेक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी मस्तक ठेवी चरणासी कृपा भाकी तये वेळी शिष्यवचन ऐकुनी संतोषले सिद्धमुनी सांगतात विस्तारुणी एका श्रोते एक चित्ते एक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चयी तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियसी गुरुचरित्र अध्यंतेसी स्मरण झाले अवधरा. भिल्लवाडी स्थान महिमा निरूपले अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन एक एक चित्ते. कवचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गुप्य होनी प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियसा वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया पुढे कृष्णा प्रवाहात श्रीगुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून या राहिले परियसा कुरव ग्रामगहन कुरुक्षेत्र त्याची जाण पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियसा कुरुक्षेत्री जितके पुण्य तया हुनी अधिक जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री श्रीगुरु पं पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी पाच नामे आहेत थोरी सांगेन एक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिते. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्रामस्थान असे अनुपम जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी पंच पंचनदी संगम थोरी तस्य समान असे परियसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणे वेणी सहित निरंतर अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणे अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्ल तीर्थ नाम एका. ब्रह्महत्या पापे जाती औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियसी एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै पुढे संगमाष्टक कुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियैसा तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले. तेथे द्वादशाब्दे कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळून सप्तसंगमा सगुनी. काय सांगो महिमा त्याचा ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके ऐसे सिद्धस्थान नके. सकळाभीष्ट होती तेथे काय सांगो त्यांचा महिमा अनिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्य स्नान फळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू गोप्य होता गोचरू राहिले श्री गुरु स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले असता पुढे वर्तमाने भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणजे ग्रामी जाते श्री गुरु परियसे तया ग्रामी द्विजे एका वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीन तया विप्रमंदिरात असेल वेल असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणाशी चरुण मिळे परियसी तया शेंगा रंदोनी ऋषी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी पंचमहायज्ञ कसुरी अतिथी पूजी भक्तीने भक्तिपूर्वक श्री गुरुशी पूजा करी नेमासी घेवड्याच्या शेंगा परियसी करी शाक नैवेद्या. वृत्तांत श्री गुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषे गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघते तये वेळी तया विप्रग्रहात जोका होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्रीगुरु छेदिती तात्काळ टाकून देती समूळ समूळ गेले आपण संगमासी. विप्र वनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पाहो दैवबळी कैसे देवे केले आम्हा आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमुच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवर. ऐशा परी ती नारी दुःख करी आणि वरी पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण भ्रातार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमौळी. तया अधीन विश्वजान विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण पिपिला पिपिलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीतसे आयुरन्न प्रयचित्त ऐसे बोले वेदश्रुती पंचनना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली. तदनंतर रंकाराया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे ओकटे तैसे फळ आपणासी पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपुले आपण पुढील यावारी काय बोल. आपुले दैव अस्तावने पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरले ते भक्षणे. कवन बोल सांगे मज बोल ठेविसी ईश्वरासी. आपले अर्जित न विचारासी ग्रास घेतला मनसी. अविद्यामाया वेष्टुनी तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी गेले आमुच्या दरिद्रासी. तोची तारी अंती आम्हा येणे परी श्रेयसी.
संबोधित परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्याद्वारी टाको म्हणून द्विजवरी खनिता झाला त्यावेळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वे वेलासी तोडिले. निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपाशी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तय वेळी हर्षयुक्त. श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रग प्रगंता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्रीगुरु परियसी सुखी असावे आपुल्या ग्रहासी पुत्रपौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बाप्पा. कल्पवृक्षाश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे गुणा असेल नरू तेवे भजावा श्रीगुरु. तोची पावेल पैल परू पूज्य होये सकळ लोका. जो का भजल श्रीगुरु ते इह परसादे तयांते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्रीगुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारुण पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र अमृत विवेक सार चित्त विप्रदैन्य हरेत कथा निरोपली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्यान सिद्ध नामधारक संवादे विवेक सार चित्त विप्रदैन्य हरण नाम अष्टदशाध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पितमस्तु. शुभं भवतु. अविसंख्य चौऱ्याहत्तर श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय अठरावा समाप्त झाला.